मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो माझे रॉयल विचार यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्र चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर आपलं चॅनल लागली सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी जे पण काही व्हिडिओ पाठवील का नाही ते नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही सगळ्या व्हिडिओंचा खूप सारा आनंद घेचाल. तर मित्रांनो, आजचा विषय काय आहे तुमच्या लक्षात आलेला आहे. मित्रांनो, सातारा जिल्ह्याची जी आत्ताची म्हणजे 288 विधानसभा मतदारसंघासाठी जी 2024ची विधानसभेची निवडणूक झाली, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सातारा जिल्हा जो तुमचा आमचा जिल्हा आहे, ज्या सातारा जिल्ह्यातून मी येतो, त्या सातारा जिल्ह्याची नक्की कशा पद्धतीनं हे परिवर्तन झालं, कशा पद्धतीनं सातारा जिल्हा जो काँग्रेसचा एकेकाळी विचारांचा बालेकिल्ला होता, राष्ट्रवादी शरद पवारांचा बालेकिल्ला होता, परंतु तोच बालेकिल्ला किंवा तोच विचार आता पूर्णपणे भाजपमय आणि भगवामय कसा झाला हेच आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. खरं तर सातारा जिल्ह्याचा एक्झिट पोलनुसार मी सुद्धा वैयक्तिक एक्झिट पोल केला, तो मीच नव्हता केला, तर तो संपूर्णपणे महाराष्ट्रातील एक म्हणजे जे जे मी मी म्हणणारे लोक जे पत्रकार क्षेत्रामध्ये काम करतात त्या सगळ्यांनी हा जो एक्झिट पोल केला होता, त्या एक्झिट पोलचा जर विचार घेतला आपण सगळ्यांनी तर प्रत्येकाचा एक्झिट पोल त्या ठिकाणी चुकलेले आहेत. आणि मी सुद्धा जो एक्झिट पोल केला होता मित्रांनो, तो सुद्धा मी काहीतरी आधारावरतीच केला होता. मी काही माझ्या मनाच्या गोष्टी त्यात टाकल्या नव्हत्या, काहीतरी एक्झाम्पल्स या सगळ्या गोष्टी घेऊनच तो मी एक एक्झिट पोल केला होता सातारा जिल्ह्याचा. त्याच्यामध्ये मी कोरेगावची जागा महायुतीला दिली होती, त्याच्यामध्ये मी अजून कराड दक्षिणची पृथ्वीराज बाबांची सुद्धा म्हटलं होतं ती घासून शीट होईल, परंतु तो इतका जोरात फटका त्या ठिकाणी काँग्रेसला बसला, जवळजवळ 40,000चं लीड त्या ठिकाणी डॉक्टर अतुल भोसलेंनी त्या ठिकाणी घेतलं. त्याच्यामुळं कराड उत्तरची सीट ही खूप आणि खूप मार्जिन आली, तशीच कराड दक्षिणची सुद्धा आली. या दोन्ही सीटा त्या ठिकाणी भाजपनं खूप पॉवरफुली खेचून घेतल्या. हा सगळा विषय कसा झाला किंवा कशा पद्धतीनं सातारा जिल्ह्याचं हे सगळं परावर्तन झालं किंवा सातारा जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने ही सगळी काँग्रेसची मुळं उपटून टाकून या ठिकाणी भाजपची गाडली, याचं सगळ्यात पहिलं कारण आहे म्हणजे लोकसभेची निवडणूक. लोकसभेच्या निवडणुकीत या जिल्ह्यातला आत्तापर्यंतचा इतिहास असा होता की इथं भाजपचा कधीही खासदार निवडून आलेला नव्हता, परंतु यावेळेस उदयनराजेंच्या रूपानं या सातारा जिल्ह्याला भाजपचा खासदार मिळाला आणि भाजपचा खासदार मिळाल्यानंतर इथली समीकरणं कशी बदलली हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. भाजपचा खासदार मिळाल्यानंतर ज्या कराड दक्षिणमधून किंवा कराड उत्तरमधून एक चांगलं लीड उदयन महाराजांना मिळणं गरजेचं होतं, परंतु ते काटावरती लीड मिळालं आणि त्याचाच फटका त्या या ठिकाणी या कराड उत्तरमध्ये बाळासाहेब पाटील असतील किंवा कराड दक्षिणमध्ये पृथ्वीराज चव्हाण असतील यांना त्या ठिकाणी बसला. खरं तर उदयन महाराजांनी घातलेलं या निवडणुकीत लक्ष हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. सातारा जिल्हा हा भाजपची इथं सत्ता येत नाही, भाजप इथं उभारी घेत नाही किंवा भाजपचं इथं चालत नाही असं म्हणणाऱ्यांना या ठिकाणी सातारा जिल्ह्याने चपराक दिली. कारण कराड दक्षिण आणि कराड उत्तर, त्याच्यानंतर मान खटाव या तीनही ठिकाणी आणि सातारामध्ये अशा चार ठिकाणी साताऱ्यामध्ये चार मतदारसंघामध्ये भाजपनं कमळ फुललं. त्याच्यामध्ये शिवेंद्रराजेंच्या रूपानं पहिल्यांदा जिथं कमळ होतं, मान खटावमध्ये सुद्धा कमळ होतं, परंतु या दोन सीट ज्या कराड उत्तर आणि कराड दक्षिण ह्या अत्यंत वेगळ्या स्वरूपाच्या सीट्स होत्या आणि त्या ठिकाणी त्या दोन्ही सीट भाजपला खेचून आणण्यामध्ये एक यश प्राप्त झालं. त्याच्यानंतर महायुतीतलीच म्हटलं तर कोरेगावची सीट. कोरेगावची सीट ही शशिकांत शिंदे यांच्या हातातून जाणार होती. मी अगोदर सुद्धा 2-3 व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं ती सीट त्यांच्या हातून जाण्याची अनेक कारणं आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सध्या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंचा असलेला करिश्मा, एकनाथ शिंदेंच्या एकूणच आणि त्याच्याबरोबरच त्यांच्या महेश शिंदेंचं सुद्धा तिथं असणारं काम, त्यांनी आत्तापर्यंत केलेली सरकारमधून आणलेली कामं, ते देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या गुडबुकमधले असल्यामुळे त्यांना त्या सगळ्या गोष्टी तिथं मिळत गेल्या. त्याच्यानंतर जर विचार केला तर वाई खंडाळा महाबळेश्वर ज्या मतदारसंघामधून मी येतो इथे तर वाई खंडाळा महाबळेश्वरमध्ये तुतारीची हवा आहे, तुतारीची हवा आहे. शरद पवारांची सभा झाली, त्याच्यानंतर वातावरण पूर्णपणे बदलले असं म्हटलं जातं. अजितदादांनी इथं मकरंद पाटलांसाठी सभा घेतली नाही. या सगळ्या गोष्टी कुठेतरी मकरंद पाटलांना पराभवाच्या छायेत घेऊन जात होत्या, परंतु हे एक्झिट पोल होते आणि त्यात मी तोच अंदाज व्यक्त केला होता. मी असं नव्हतं म्हटलं की पूर्णपणे मकरंद पाटील पराभूत होतील, विजयी होतील, परंतु खूप घासून निवडणूक होईल हे मलाच नाही, इथल्या प्रत्येक नागरिकाला सुद्धा वाटत होतं. परंतु काय झालं, कसं झालंय आपण सर्वांनी पाहिलं आणि लाडक्या बहिणी यांना वन साईड यांना निवडून आणलं आणि जवळजवळ 60-61 हजाराचं लीड या सातारा जिल्ह्यातलं 2 नंबरचं लीड मला मला वाटतं असेल ते या ठिकाणी यांना मिळालं मकरंद पाटलांना. त्याच्यानंतर फलटणची निवडणूक सुद्धा अनपेक्षितपणे झाली. म्हणजे विचारही केला नसेल कोणी की रामराजेंच्या घरातून सत्ता जाईल आणि त्या ठिकाणी सुद्धा जरी ती घड्याळावरची निवडणूक लढलेली असली तरी ती सध्या रामराजेंच्या घरामध्ये नाही, कारण रामराजेंचा उमेदवार दीपक चव्हाण हे तुतारीवरती उभे नाहीत, तुतारीवरती उभे होते, त्याच्यामुळे तिथली निवडणूक 17,000चा फरकानं त्या ठिकाणी त्यांनी जिंकली रणजित सिंह निंबाळकरांनी. सो त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी समजून घेणं गरजेचं होतं. एक्झिट पोल कसे बदलले मी तुम्हाला सांगितलंच, उदयन महाराजांचा याच्यामध्ये खूप मोठा रोल आहे, तो तुम्ही किती लोक मान्य करतील न करतील, पण माझं स्पष्ट मत असं आहे की खासदारकीची निवडणूक जर इथं शशिकांत शिंदेंनी जिंकली असती तर खूप परिणाम झाला असता जो आत्तापर्यंत होत होता. परंतु ज्यावेळेस ही खासदारकीची निवडणूक शशिकांत शिंदेंनी न जिंकता उदयन महाराजांनी जिंकली आणि त्याच्यामुळेच हा सगळा परिणाम झाला. आणि याच ठिकाणी कराड उत्तर आणि कराड दक्षिण इथं सगळ्यात जास्त उदयन महाराजांनी लक्ष दिलं आणि दोन्हीही मतदारसंघ त्यांनी त्या ठिकाणी खेचून आणलं. त्याचबरोबर त्यांचाच शिवेंद्रराजेंचा मतदारसंघ सुद्धा त्या ठिकाणी खेचून आणला. तो अगोदर त्यांचाच बालेकिल्ला होता, तो अजूनही जास्त कसा लीड न घेता येतील तो त्यांनी बघितला आणि महाराष्ट्रातल्या एक टॉप 3 लीडमध्ये शिवेंद्रराजेंचं लीड त्या ठिकाणी मोपलं गेलं. अशा पद्धतीने सातारा जिल्ह्यातले एक्झिट पोल इतक्या खतरनाकपणे बदलले मित्रांनो, हे भूतो ना भविष्य असं कधीही निवडणूक झालेली नव्हती. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की कळवा आणि धन्यवाद. तुमचा असेच प्रेम आपल्या चॅनलवरती राहू द्या. मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत जाईल. धन्यवाद. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.